नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता एल ई डी एकवीस इंचसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नववा एक विजेता डिजिटल वॉल वॉचसाठी राहील. दहाव्या क्रमांकावर मोबाईल वॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर कॉक कॉफी मेकरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर हँड ब्लेंडरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर आराम खुर्ची दोन नगसाठी पाच ग्राहक विजेते होतील. चौदाव्या क्रमांकावर त्रिपाळसाठी आठ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण तीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत रोहन रासेकर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सर्वात पहिला विजेता एल ई डी एकवीस इंच साठी राहील. हुरेन शेख, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार ऐंशी, राहणार राजूर कॉलनी, एल ई डी एकवीस इंचचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. स्नेहल पोटे, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार पाचशे सत्तावीस, राहणार वरोरा, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. शारदा दशरथ गुडधे, ग्राहक क्रमांक अठ्ठावन्न हजार एकशे चौऱ्याण्णव, राहणार आमडी, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. शिवम मेश्राम, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार आठशे तीस, राहणार लाखापूर, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. चेतन गेडाम, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सातशे साठ, राहणार मोहाडी, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. श्रीकांत धोबे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार शंभर, राहणार गौराळा, ड्रेसिंग टेबलचे विजेते.
सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. तृप्ती संदीप डुकरे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार सहाशे नव्वद, राहणार मजरा, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. जान्हवी हरिचंद्र हुलके, ग्राहक क्रमांक छप्पन हजार सहाशे त्र्याण्णव, राहणार टेंबा, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नववा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. संतोष पाचभाई, ग्राहक क्रमांक अठ्ठावन्न हजार चारशे सदुसष्ट, राहणार वणी, डिजिटल वॉलवॉचचे विजेते. दहाव्या क्रमांकावर मोबाईल वॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील. ज्योत्स्ना गजानन कामडी, ग्राहक क्रमांक छप्पन हजार सहाशे नव्याण्णव, राहणार टेंबा, मोबाईल वॉचचे पहिले विजेते. आराध्या उपरे, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सहाशे शहाऐंशी, राहणार बाळापूर, मोबाईल वॉचचे दुसरे विजेते. अकराव्या क्रमांकावर कॉफी मेकरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. शालू दिलीप राखुंडे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार पाचशे सत्त्याण्णव, राहणार पिलकी वाडोना, कॉफी मेकरचे पहिले विजेते.
पूर्वान नितीन भुसारी, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार चारशे पंच्याण्णव, राहणार वरोरा, कॉफी मेकरचे दुसरे विजेते. दिनेश्वर केशव नक्षिने, ग्राहक क्रमांक छप्पन हजार नऊशे वीस, राहणार टेमुर्डा, कॉफी मेकरचे तिसरे विजेते. बाराव्या क्रमांकावर हँड ब्लेंडरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. शुभम पेंदोर, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सातशे तेहतीस, राहणार आसेगाव, हँड ब्लेंडरचे पहिले विजेते. शिका विजय खडसे, ग्राहक क्रमांक अठ्ठावन्न हजार चारशे अठ्ठेचाळीस, राहणार चिखलगाव, हँड ब्लेंडरचे दुसरे विजेते. उषा रांगणकर, ग्राहक क्रमांक छप्पन हजार एकशे चौऱ्याण्णव, राहणार मजरा, हँड ब्लेंडरचे तिसरे विजेते. तेराव्या क्रमांकावर आराम खुर्ची दोन नंगसाठी पाच ग्राहक विजेते होतील. रानू व्यंकट स्वामी दुर्गम, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सातशे अठ्ठावीस, राहणार घुगुस, आराम खुर्ची दोन नगचे पहिले विजेते. बाळू महादेव निब्रट, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सातशे चौऱ्याण्णव, राहणार बोर्डा, आराम खुर्ची दोन नगचे दुसरे विजेते.
शशिकला दिलीप डोंगे, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार आठशे छप्प छेचाळीस, राहणार लाठी, आरामखुर्ची दोन नगचे तिसरे विजेते. प्रेम ताजने, ग्राहक क्रमांक छप्पन हजार आठशे पंचवीस, राहणार वांजरी, आरामखुर्ची दोन नगचे चौथे विजेते. सुधा खैरे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार एकशे चौपन्न, राहणार कुंड्रा, आरामखुर्ची दोन नगचे पाचवे विजेते. चौदाव्या क्रमांकावर त्रिपालसाठी आठ ग्राहक विजेते होतील. जागृती किशोर आडे, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार पाचशे पंधरा, राहणार मुर्दोनी, त्रिपालचे पहिले विजेते. वंदना मुक्के, ग्राहक क्रमांक छप्पन हजार अडतीस, राहणार आष्टी, त्रिपालचे दुसरे विजेते. कमला तुकाराम सातघरे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार तीनशे एक्क्याण्णव, राहणार बोरगाव, त्रिपालचे तिसरे विजेते. सुनंदा चंद्रभान कडू, ग्राहक क्रमांक छप्पन हजार सातशे सात, राहणार टेंबा, त्रिपालचे चौथे विजेते. भानाजी मंजेकार, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार तीनशे अडतीस, राहणार वेगाव, त्रिपालचे पाचवे विजेते. निखिल सूर्यभान आत्राम, ग्राहक क्रमांक अठ्ठावन्न हजार आठ, राहणार रासा, त्रिपालचे सहावे विजेते.
अमर राजकुमार कैथल, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सातशे सव्वीस, राहणार घुगुस. त्रिपालचे सातवे विजेते. माधुरी संतोष संबलपुरे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार सातशे तीन, राहणार टेंबा, त्रिपालचे आठवे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण तीस ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरा अब्लिक दोन मधील शुक्रवारचा आहे. बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.